श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठीची मतदार यादी घोषित. 31,183 नवमतदारांची वाढ. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत 323 कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्याला मंजुरी आणि जिल्ह्यात प्रत्येक गुरुवार हा ज्येष्ठ नागरिकांचा आरोग्य सन्मान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लातूर लोकसभा निवडणुकीसाठीची मतदार यादी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी घोषित केली. यावर्षी जिल्ह्यात 31,183 नवमतदारांची वाढ झाली असून एकूण मतदारांची संख्या 19,45,771 इतकी झाली आहे. महिला आणि दिव्यांगांची मतदान नोंदणी मोठ्या प्रमाणावर व्हावी यासाठी जिल्हा प्रशासनानं विशेष प्रयत्न केले होते. लातूर हा जिल्हा तेलंगणा आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर असून सीमेलगतच्या गावात महिलांच्या नावांची नोंदणीही करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. मतदारांच्या सोयीसाठी जिल्ह्यात 18 मतदान केंद्रही वाढवण्यात आली आहेत. निवडणुकीच्या कामाला जिल्ह्यात वेग आला असून निवडणूक कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षणही घेतलं जात आहे. मराठा तसंच खुल्या वर्गाचं सर्वेक्षण जिल्ह्यात सुरू आहे. सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेष प्रशिक्षण देण्यात आलं. कुणबी जातीच्या नोंदी करून घेण्यासाठी महसूल विभागासोबतच लातूर महापालिका आणि नगरपंचायत, नगरपालिकांनी त्यांच्याकडील लसीकरणाच्या नोंदीचा आधारही ग्राह्य धरला आहे. महसूल विभागाच्या उपविभागीय कार्यालयात कुणबी प्रमाणपत्र वितरणाचे कार्यक्रम घेण्यात आले. जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली झाली. आर्थिक वर्ष 2024-25 साठी 323 कोटी रुपयांचा प्रारूप आराखडा या बैठकीत मंजूर करण्यात आला. आमदार, खासदार यांच्या सूचना आणि मागणीनुसार निधीचं वितरण करण्यात आलं असून जिल्हा परिषदेच्या शाळा दुरुस्तीसाठी विशेष निधीची उपलब्धता करण्यात आली आहे. संभाव्य पाणीटंचाई आणि दुष्काळाची स्थिती लक्षात घेऊन जिल्ह्यात सुरू असलेली जलजीवन मिशनची कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना पालकमंत्री महाजन यांनी यावेळी दिल्या. उदगीर इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालं. समाजातल्या सर्व घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं ते यावेळी म्हणाले. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी यावेळी बोलताना सर्व समाज घटकांना सोबत घेऊन विकास कामांना गती देण्यात येईल अशी ग्वाही दिली. जिल्ह्यात रस्ता सुरक्षा सप्ताहाचा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. याअंतर्गत परिवहन विभाग, पोलिसांच्या वाहतूक शाखेनं जनजागृती करण्यासाठी विविध उपक्रम राबवले. शुभारंभाच्या कार्यक्रमात राज्य परिवहन एसटीच्या ज्या चालकांनी विना अपघात सेवा केली आहे त्यांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याच्या वाढत्या समस्या लक्षात घेऊन प्रत्येक गुरुवार हा ज्येष्ठ नागरिकांचा आरोग्य सन्मान दिवस म्हणून साजरा करण्याची अभिनव संकल्पना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी मांडली. ही संकल्पना जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं अंमलात आणली असून प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा आरोग्य उपकेंद्राच्या ठिकाणी ज्येष्ठांच्या विविध आरोग्य तपासण्या करणं, त्यांना मानसिक आजारासाठी समुपदेशन करणं, योगाचे वर्ग सुरू करणं आदी उपक्रम सुरू केले असल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. HV Wadgave यांनी सांगितलं.
आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉ. ओमप्रकाश शेटे यांनी लातूर इथं आयुष्मान भारत योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा आढावा घेतला. लातूर जिल्ह्यातल्या 11,27,000 पात्रताधारक लाभार्थ्यांना आयुष्मान कार्ड मिळणार असून आतापर्यंत केवळ 28% नागरिकांनीच हे कार्ड काढून घेतलं असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. जिल्हा प्रशासनानं मिशन मोडवर जनतेची आयुष्मान कार्ड काढून घ्यावीत असे निर्देश त्यांनी दिले. स्वच्छ तीर्थ अभियान लातूर जिल्ह्यात राबवण्यात आलं. याअंतर्गत 101 मंदिरं, बारव, कुंडांची स्वच्छता करण्यात आली. यावेळी 10 टन कचऱ्याचं संकलन झाल्याची माहिती नगरपालिका प्रशासनाचे सहआयुक्त रामदास कोकरे यांनी दिली. शिरूर अनंतपाळ नगरपंचायतीला आयसीआयसीआय बँक फाउंडेशननं इलेक्ट्रिक घंटागाडी भेट दिली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं लातूर इथं नशामुक्त भारत आणि संविधान जनजागृती कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी मार्गदर्शन केलं. पहिला क्रीडा दिन उदगीर इथं राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत साजरा झाला. यावेळी पुरस्कारप्राप्त खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. यावेळी मंत्रीचषक राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचं देखील उद्घाटन झालं. औसा इथल्या तालुका क्रीडा संकुलासाठी क्रीडा विभागाला औसा शहरातील जलसंपदा विभागाची 2.5 हेक्टर जागा कायमस्वरूपी हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासंदर्भात औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि क्रीडामंत्री संजय बनसोडे यांची भेट घेतली होती. त्यानंतर ही मान्यता देण्यात आली. अयोध्येत श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना उत्सव जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा झाला. खासदार सुधाकर शृंगारे यांच्या संकल्पनेतून 2 एकर जागेवर राम दरबाराची चित्रकृती आणि 2,30,000 पणत्यांची आरास करण्यात आली होती. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त लातूर इथं जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यक्रम घेण्यात आला. प्रत्येकानं ग्राहक संरक्षण कायदा जाणून घेण्याची गरज जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष अमोल गिराम यांनी यावेळी व्यक्त केली.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.